नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की संगमनेर नगर जिल्ह्यामधलं तिथे एका कीर्तनकारांनी त्यांचं काहीतरी काय म्हणतात त्याला बाळासाहेब थोराटांच्या संदर्भामधले काहीतरी त्यांचे हे झाले आणि त्याच्यामध्ये ते एवढंच म्हणले की नथुराम व्हायची वेळ येईल वगैरे. मला त्या गृहस्थांनासुद्धा, जे कीर्तनकार आहेत त्यांनासुद्धा की कशाला नथुरामचं नाव घ्यायचं तुम्ही? नथुरामचं नाव घ्यायचं म्हटल्यावर समोरचा माणूस गांधी पाहिजे. बाळासाहेब थोरात गांधी आहेत का? अजिबात नाही. बाळासाहेब, हे बघा, नथुराम गोडसेंनी गांधींचा वध केला, त्याला काही कारणं आहेत. कारण हे काय म्हणतात त्याला, गांधींचे काही जे मुद्दे होते ते मुद्दे यांना पटत नव्हते म्हणून तो वध झाला आहे. काय नथुराम गोडसे काही तरी टेररिस्ट नव्हते, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गांधींचं पण काम मोठं आहे त्यांचं, म्हणजे काही गोष्टी पटो न पटो पण अहिंसा वगैरे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्या, त्याच्यामुळे नुकसान झालं का फायदा झाला याच्यावर अनेक व्हिडिओ करता येतील. पण एक मानलेलं व्यक्तिमत्व होतं. तुम्ही बाळासाहेब थोराटांना तुम्ही मारून काय मिळणार आहे? बाळासाहेब थोराटांना मारून काहीही मिळणार नाही. कारण बाळासाहेब थोराटांनी केलं आहे काय? बाळासाहेब थोराटांनी चांगलंही केलं नाही आणि वाईटही केलं नाही काही. आज बाळासाहेब थोराटांचे वडील त्यांच्या आधी आमदार होते, त्याच्यानंतर बाळासाहेब थोरात आमदार झाले. माझ्या माहितीप्रमाणे बाळासाहेब थोरात 35 वर्ष आमदार होते, 7 टर्म आमदार होते. आता यावेळेस ते पडले तर ठीक आहे, ते 18,000 मतांनी पडले माझ्या माहितीप्रमाणे. त्याच्यामध्ये बरेच फॅक्टर्स आहेत, लाडकी बहीण अमुक तमुक. पण ह्या 7 वर्षामध्ये बाळासाहेब थोराटांकडे अनेक मंत्रिपदं होती. बाळासाहेब थोराटांनी या 7 वर्षामध्ये त्या संगमनेरसाठी काय केलं? हां, स्वतःसाठी काय केलं तर म्हटलं त्यांचं ते अमृतवाहिनी, अमृतवाहिनी कॉलेज, साखर कारखाना वगैरे, डेअरी बिरी जे काय असेल ते त्यांनी केलं. पण ह्याच्या व्यतिरिक्त संगमनेरकरांसाठी काय केलं? आज एवढं भंडारदरा धरण तिथे जवळ असूनसुद्धा संगमनेरकर हे दुष्काळीच, म्हणजे तिथे पाण्याचे प्रॉब्लेम्सच असतात कधी कधी बरेच वेळा. मला संगमनेरची चांगली माहिती आहे, तिथे बरेच वेळा त्यांचे प्रॉब्लेम्स असतात. त्याच्यानंतर पुणे नाशिक ज्या शिवनेरी जातात, या शिवनेरी आजपर्यंत त्या संगमनेरला थांबत नाहीत, आतमध्ये येत नाहीत. आणि बाळासाहेब थोरात काँग्रेस प्रदेश अध्यक्ष असणारा माणूस, एवढा मोठा माणूस, तो साधी शिवनेरीसुद्धा आजपर्यंत त्या संगमनेरमध्ये थांबवू शकलेला नाही आहे. किंवा भंडारदरा धरणवरती असूनसुद्धा संगमनेरच्या पाण्याचे प्रॉब्लेम ते सोडवू शकलेले नाही आहेत.
काय संगमनेरला खूप मोठी म्हणजे एवढं ते संगमनेरचं प्रॉमिनंट स्थान असून अगदी रोडवर एवढा मोठा तालुका प्लेससारखा हे असूनसुद्धा ते संगमनेरसाठी काहीच करू शकलेले नाही आहेत. कुठली मोठी इंडस्ट्री ते संगमनेरमध्ये आलेली नाही आहे. तिथे सिन्नरमध्ये इंडस्ट्रियल इस्टेट खूप मोठी आहे आणि तिथे बऱ्यापैकी इंडस्ट्रीज पण आहेत, पण संगमनेरमध्ये इंडस्ट्री बाळासाहेब थोराटांनी मुद्दामून आणली नाही, कारण ते आणू शकलेले नाही आहेत. म्हणजे एक बाळासाहेब म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे बघितल्यावर आपल्याला जसं कळतं की बाबा ह्या माणसाकडनं खूप हे आहे किंवा तो माणूस त्या तिकडची इकॉनॉमी सगळी बदलून टाकू शकतो. जसं विखे पाटील, विखे पाटलांच्याकडे तिथे इंडस्ट्री वगैरे नाही आहे, पण ते कॉलेज आणखीन ते बाकीच्या त्यांच्या सगळ्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या स्वतःच्याच इंडस्ट्रीज आहेत, पण त्याच्यामुळे त्यांनी त्या एरियातली सगळी इकॉनॉमी बदलून टाकलेली आहे. आज त्यांचं काय म्हणतात त्याला ऑल इंडिया नाव आहे त्यांचं, 4 पिढ्या त्याच्यात आहेत. आज बाळासाहेब थोराटांना पण ती लिगसी आहे, पण ती बाळासाहेब थोराटांनी संगमनेरची इकॉनॉमी ही बाळासाहेबांवर अवलंबून आहे असं कधी वाटतं का? विदाऊट बाळासाहेब थोराटसुद्धा संगमनेरची इकॉनॉमी चालू शकते ना आणि चालते ना. त्यामुळे आणि बाळासाहेब थोराटांचं असं काय कर्तृत्व आहे की त्यांना मारलं पाहिजे? म्हणजे वाईट पण नाही आणि चांगलं पण नाही. त्यामुळे आणि ते गांधी नाहीत, त्यांना नका मारूत तुम्ही. उगीच मारून त्यांना तुम्ही हुतात्मा म्हणजे बोलून जर त्यांना ते होतं. तुम्ही आज त्यांनी जी काही रॅली काढली, आज 35 वर्षात कधी एवढी लोकांना घेऊन त्यांनी कधी काही केलं का? संगमनेरचं चांगलं होण्यासाठी त्यांनी काही केलं का? हां, तसं संगमनेरचं नॅचरल प्रोसेसमध्ये डेव्हलपमेंट झाली, यांच्यामुळे डेव्हलपमेंट झाली असं काही आहे का? अजिबात नाही. मग त्या बाळासाहेब थोराटांना तुम्ही म्हणजे माझं त्या कीर्तनकारांना हात जोडून विनंती आहे, तुम्हीसुद्धा नथुराम होऊ नका काय, आणि त्या बाळासाहेबांना गांधी करू नका. म्हणजे तुम्ही ते करणार नाहीत कारण तुमची जी हे आहे, पण ते बोलण्याच्या ओघामध्ये तुमचंही नुकसान झालेलं आहे आणि फुकट बाळासाहेब थोराटांना मोठेपणा आलेला आहे. एवढं मोठं होण्याची त्यांची ती हे नाही आहे बाळासाहेब थोराटांची. बाळासाहेब थोराटांनी काय केलेलं आहे? एक साधी शिवनेरी थांबवू शकत नाही तो माणूस त्या संगमनेरमध्ये. एवढा मोठा माणूस, एवढा मोठा मंत्री, काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष माणूस, काय काय त्या त्या काय म्हणतात त्याला, त्या संगमनेरची इकॉनॉमी मला माझ्यामते कधी कधी त्या मालपाणीमुळे चालते. तुम्ही संगमनेरला मध्ये कधी गेलात तर मालपाणी लॉन्स, मालपाण्यांचं काय अमुक, मालपाण्यांचं ते ऑटोमोबाईल्स, ते तंबाखूची फॅक्टरी, सगळे तिथे मालपाणीच दिसतात, हे कुठेच दिसत नाहीत.
साखर कारखाना मात्र त्यांनी तो ठेवलेला आहे, आणखीन ते चालवत आहेत वगैरे. बाकी त्या म्हणून माझी परत विनंती आहे, तुम्ही नथुराम होऊ नका आणि त्यांना गांधी, कारण ते गांधी नाही आहेत, म्हणू पण नका मारू वगैरे म्हणून. उगीच त्यांना तुम्ही मोठेपणा देत आहेत. म्हणल्याने ते आज ते एवढी हे करून झेंडे बिंडे घेऊन वगैरे त्यांचे पैसे खर्च झाले असतील ती लोकं आणण्यामध्ये. त्यामुळे माझी परत विनंती आहे, आज एवढंच, धन्यवाद.